व्हिडिओ टाकला होता की रविवारी आपण लाईव्हला येऊया का, तर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या आहेत की ताई घ्या, नक्कीच घ्या. तर मला पण बरं वाटलं बरं का. चला मग आपण रविवारी आपण भेटूया नक्कीच. आता इथे मी संध्याकाळी चार वाजता चहाला करायला घेतलं, लवकरच घेतलं, जरा थंडीमुळे प्यावासा वाटतो लगेचच. आणि मग नंतर संध्याकाळी जेवणाच्या तयारीसाठी केलं इथं. काय केलेलं आहे इथे मी बटाटे उकडायला ठेवलेत. आज करायचं होतं मस्तपैकी सँडविच, कारभाऱ्यांनी सांगितलं होतं. नेहमी म मनस्वीची फरमाईश असते बरं का, ह्यावेळेस त्यांची होती की ते म्हणाले की आज मस्त सँडविच खाऊ वाटते तुझ्या हातचं. मग काय मस्तपैकी इथं तयारी केली आणि तेवढंच शॉर्टकट पण होतं, कारण चपाती भाजी वगैरे काहीच करायची नव्हती, नुसती भाजी करायची होती. ब्रेड तर आणलेला होता. आता इथे तुम्हाला सुरुवातीला सांगते, मी जिरे मोहरीची फोडणी दिली, कांदा टाकले, वाटाणे टाकलेत आणि हे जे पेस्ट दिसते ना ती मी हिरव्या मिरचीची केलेली आहे, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि आलं लसूण मी मिक्सरमध्ये ग्राइंडिंग करून घेतलेलं आहे. छानपैकी मसाला छान भाजायचा इथे, म्हणजे मसाला चांगला भाजला ना की बटाट्याची भाजी खूप छान लागते आणि मग सँडविचमध्ये ती घातली की नाही मग टेस्टी लागते एकदम सँडविच. भाजी आपण मसाला व्यवस्थित नाही भाजला ना की भाजीला पण चव येत नाही. इथे वाटाणे मी कच्चेच टाकले होते, त्यामुळे थोडं वाफलून घेतले नरम पडण्यासाठी आणि ते हळद टाकलेली आहे. आधी वाफलून घेतले आणि मगच हळद टाकली, कारण आधी हळद टाकली असती ना तर थोडी करपली असती. आणि मग इथे छान मसाला भाजून झाल्यानंतर उकडलेले बटाटे स्मॅश केले होते, कारण आपल्याला सँडविच करायचं आहे ना, अख्खे बटाटे ठेवले तर ते सँडविचमध्ये बरोबर दिसणार नाही आणि क पडणार त्यातनं बटाटे, त्यामुळे चांगलं स्मॅश करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी नाही तर मी कोथिंबीर टाकली. कोथिंबीरशिवाय बटाट्याची पिवळी भाजी अशी वाटतच नाही की पिवळी भाजी आहे, कोथिंबीर टाकल्यावरच एकदम छान दिसते. बघा तुम्हाला दाखवते कसली भारी भाजी. आमच्या घरात ना अशी नुसती बटाट्याची जरी भाजी केली ना कोरडीसुद्धा खातील, एवढी भाजी बटाट्याची आवडते आमच्या घरात सगळ्यांना. मनस्वीला तिच्या पप्पांना तर भरपूर आवडते. आणि इथे आपला पॅन ठेवलेला आहे नॉनस्टिक, तुम्हाला सांगितलं होतं गेल्या व्हिडिओमध्ये, छान होतं त्याच्यावरती डोसे वगैरे. आणि इथे मी घेतलेले आहे कांदा, टोमॅटो आणि बीट, एवढंच अवेलेबल होतं माझ्याकडे, गेले नाही कुठे आणायला. म्हटलं तुम्ही काकडी पण टाकू शकता ह्याच्यामध्ये, काकडी आणि बारीवरती ना बारीक शेव पण टाकू शकता, छान लागतं. आणि इथे बटाट्याची भाजी पूर्ण अशी स्प्रेड करून घ्यायची आणि मस्तपैकी इथे बीट, कांदा, टोमॅटो, गाजरसुद्धा ठेवायचं, छान लागतं काकडी गाजर, पण माझ्याकडे एवढंच होतं. आणि कसं माहिती आहे का, कच्च्या सँडविचपेक्षा ना मला असं भाजलेलंच आवडतं. तुम्हाला नक्की कोणतं आवडतं नक्की सांगा, कारण कसं भाजलेलं असलं ना खरपूस खमंग गरमागरम खायला एक वेगळीच मजा आहे. आणि थंड वातावरण असलं तर गरमागरमच पाहिजे बरं का, त्यामुळे इथे मी गरमच करून घेते शक्यतो, कच्चं सँडविच मी करतच नाही. थोडंसं तेल टाकले, तुम्ही तूप पण टाकू शकता, बटर टाकू शकता. आणि छान इथे ह्या प तव्यावरती ना मस्त होतं, काहीच करपत नाही आणि एकदम खरपूस बारीक मंद गॅसवर एकदम छान असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता बघा, ब्राऊन रंग आलेला आहे, सुंदर खमंग सु सुटलेला सुगंध आणि छान झाला होता. मला तर खूप आवडला, ह्यांना तर खूप आवडला. ह्यांची शेवटी रिॲक्शन बघा तुम्ही, खूप भारी रिॲक्शन केली आहे कारभाऱ्यांनी. <laughs> मनसीसुद्धा इथे होती. आणि इथे छानपैकी मी ह्याचे दोन कट कट केलेले आहेत. तुम्ही चारसुद्धा करू शकता. लहान मुलांना जर खाता येत नसेल ना तर त्याचे उ उभे आणि आडवे असं भाग केलं ना, एक एक घासासारखा सँडविच होतो, छान वाटते. पण इथे सँडविचचा फील आला पाहिजे, त्यामुळे मी असे मधूनच म्हणजे तिरकं दोन कट केलेलं आहे. सुंदर झालेलं आहे. ह्याच्यावरती ना तूपसुद्धा लावायचं, वरती तूप लावून खाल्लं ना अजून सुंदर लागतं आणि खमंग सुगंध एकदम भारी येतो. चला मग आता रेडी आहे मस्तपैकी सँडविच. तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची काही वेगळी पद्धत आहे ती पण सांगा. छानपैकी डेकोरेशन केलं, म्हटलं चला कारभाऱ्यांना द्यायचं आहे, जरा ता ताट सजावट केली पाहिजे, बघणाऱ्याला पण आधी ताट बघूनच खात खाऊ वाटलं पाहिजे. आता रिॲक्शन बघा, काय रिॲक्शन केली, एक नंबर. <laughs> चला मग व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.